ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारे सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या शेअर बाजारात सुमारे 5500 कंपन्या आहेत. परंतु 5500 कंपन्या जरी असल्या तरी सर्वच कंपन्या गुंतवणुकीसाठी योग्य नसतात. तरी आपल्या चॅनलवर जे बंधू भगिनी ज्या कंपनीचे नाव कमेंट करतील त्या कंपनीचे व्हिडिओ आपण सध्या बनवत आहोत. ते व्हिडिओ बनवतोच म्हणजेच काय, तर त्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे आपण विचारात घेऊन त्यातून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष काढतो. तर आपल्या चॅनलवर सध्या सुमारे 39 व्हिडिओ झालेले आहेत. तर मित्रांनो, ते सर्व कंपन्यांचे व्हिडिओ पहा व त्यावरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे याचा आत्मविश्वास तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, आज आपण म्हणजे आपल्या चॅनलवर मागं ज्या कंपनीचे अभ्यासाचे व्हिडिओ बनवलेले होते ते व्हिडिओ बघतानाच एका बंधूंनी आज आपल्या चॅनलवर महाबँक म्हणजेच स्टेट बँक आपलं सॉरी महाबँक म्हणजेच बँक ऑफ महाराष्ट्र या कंपनीचे नाव कमेंट केले होते. त्याबद्दल त्या बंधूंचे अभिनंदन व आभार. तर मित्रांनो, आज आपण बँक ऑफ महाराष्ट्र या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष काढणार आहोत. तर आज आपण बँक ऑफ महाराष्ट्र ह्या कंपनीचा अभ्यास असलेला व्हिडिओ चालू करत आहोत. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सर्वात प्रथम मुद्दा बघायचा असतो तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे महाबँक म्हणजेच बँक ऑफ महाराष्ट्र. व बँक ऑफ महाराष्ट्र ही ही कंपनी पब्लिक सेक्टर बँकमधील म्हणजे सार्वजनिक क्षेत्रातील बँका या सेक्टरमधील आहे. तर मित्रांनो, बँक ऑफ महाराष्ट्र ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक जर कंपन्या बघितल्या तर त्या ह्या पुढीलप्रमाणे आहेत. Bank of Baroda, bank of India, Canara bank, central bank, Punjab national bank, UCO bank, state bank. तर मित्रांनो, बँक ऑफ महाराष्ट्रसारखंच अभ्यासाचं इतर जर कोणत्या कंपनीचे अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. तर मित्रांनो, बँक ऑफ महाराष्ट्राचे स्पर्धक बँका ज्या आहेत त्यातील काही बँकांचे आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवलेले आहेत, तर ते संपूर्ण पहा किंवा ऐका ही विनंती. मित्रांनो, बँक ऑफ महाराष्ट्र ह्या कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे गरजेचे असते, तो म्हणजे करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर त्या त्या कंपनीच्या एका शेअरची सध्याची किंमत. तर मित्रांनो, बँक ऑफ महाराष्ट्र ह्या कंपनीची करंट व्हॅल्यू म्हणजेच आज दिनांक आहे 18 मार्च 2025 व आजची बँक ऑफ महाराष्ट्र ह्या कंपनीची करंट प्राईस म्हणजेच चालू किंमत आहे 45 रुपये 95 पैसे. तिसरा मुद्दा, 52 वीक हायलो म्हणजेच काय, तर सुमारे 13 महिन्यांची कंपनीची जास्तीत जास्त किती किंमत झालेली व कमीत कमी किती किंमत झालेली याचे रेकॉर्ड. तर बँक ऑफ महाराष्ट्र ह्या कंपनीचा 52 वीक हाय लो जर बघितला तर तो आहे 73 रुपये 50 पैसे. ही कंपनीची हाय किंमत 52 वीक हाय किंमत आहे व 46 रुपये 67 पैसे ही कंपनीची 52 वीक लो किंमत आहे. म्हणजेच काय, तर बँक ऑफ महाराष्ट्र ह्या कंपनीचा शेअर्स 52 वीक म्हणजे सुमारे 13 महिन्यात जास्तीत जास्त 73 रुपये 50 पैसे झाला होता व कमीत कमी 46 रुपये 67 पैसे झाला होता व आज करंट व्हॅल्यूला त्याची किंमत आहे 45 रुपये 95 पैसे. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 2 वर्षे मागे गेल्यास बँक ऑफ महाराष्ट्र ह्या कंपनीच्या एका शेअरची किंमत होती 23 रुपये. किमतीच्या बाबतीत असेच 5 वर्षे मागे गेल्यास बँक ऑफ महाराष्ट्र ह्या कंपनीच्या एका शेअरची किंमत होती 8 रुपये. चौथा मुद्दा काय आहे? Market capital. Market capital म्हणजे काय, तर बाजार भांडवल.
बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीची करंट व्हॅल्यू म्हणजे चालू किंमत गुणिले त्या कंपनीचे बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूने जर विकले तर ती किंमत किती होईल, तिला मार्केट कॅपिटल असे म्हणतात. तर bank of Maharashtra ह्या कंपनीची मार्केट कॅपिटल आहे 35,342 करोड रुपये. पाचवा मुद्दा काय आहे, तर मागील 5 वर्षाचा नफा किंवा तोटा. म्हणजे थोडक्यात काय, तर आपण ज्या कंपनीचा अभ्यास करतोय त्या कंपनीला मागील 5 वर्षात काय झालेलं, म्हणजे नफा झालेला की तोटा झालेला. नफा जर झालेला तर तो किती झालेला, तोटा जर झालेला तर तो किती झालेला हे पाहणे. तर मित्रांनो, बँक ऑफ महाराष्ट्र या कंपनीला 2024 साली 4056 करोड रुपयेचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. 2023 साली 2603 करोड रुपयेचा नेट प्रॉफिट झाला होता. 2022 साली 1152 करोड रुपयेचा नेट प्रॉफिट झाला होता. 2021 साली 551 करोड रुपयेचा नेट प्रॉफिट झाला होता. 2020 साली 389 करोड रुपयेचा नेट प्रॉफिट झाला होता. मित्रांनो, एक आव्हान, आपण ज्या कंपन्यांचे व्हिडिओ बनवत आहोत तर व्हिडिओ बघतानाच त्या कंपनीचे नेट प्रॉफिट लिहिण्यासाठी एक वही बनवा. जास्तीत जास्त कंपन्यांचे नेट प्रॉफिट, मागील 5 वर्षाचे नेट प्रॉफिटचं रेकॉर्ड ठेवा, म्हणजे तुम्हाला त्या कंपनीचा अभ्यास करायला सोपे जाईल. मित्रांनो, सहावा मुद्दा काय आहे, तर त्या कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न म्हणजेच बँक ऑफ महाराष्ट्रचा share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे शेअर बाजारात शेअर्स आहेत तर ते शेअर्स कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत हे पाहणे, त्याला शेअर होल्डिंग पॅटर्न पाहणे असे म्हणतात. तर बँक ऑफ महाराष्ट्रचा शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितला तर त्यात प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक, तर त्यांच्याकडे बँक ऑफ महाराष्ट्रचे 79.6% शेअर्स आहेत. म्हणजेच बँक ऑफ महाराष्ट्रचे 79.6% शेअर्स प्रवर्तकांकडे म्हणजेच त्या कंपनीच्या मालकांकडे आहेत. दुसरा घटक आहे FII. FII म्हणजेच काय, तर फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच परदेशी गुंतवणूकदार संस्था.
तर त्यांच्याकडे बँक ऑफ महाराष्ट्रचे 1.53% शेअर्स आहेत. पुढचा गुंतवणूकदार घटक आहे DII. DII म्हणजे काय? तर डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर त्यामध्ये मोठमोठ्या बँका, म्युच्युअल फंड संस्था, इन्शुरन्स संस्था यांचा सहभाग असतो. तर त्या DIIकडे आपल्या बँक ऑफ महाराष्ट्रचे 10.87% शेअर्स आहेत. पुढचा घटक आहे पब्लिक म्हणजेच सामान्य जनता. तर सामान्य जनतेकडे बँक ऑफ महाराष्ट्रचे 7.3% शेअर्स आहेत. तर मित्रांनो, बँक ऑफ महाराष्ट्र ह्या कंपनीचे सहा अभ्यासाचे सहा मुद्दे आपण पाहिले. तर ह्या सहा मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक 1, बँक ऑफ महाराष्ट्र ह्या कंपनीला 2020 साली 389 करोड रुपये नेट प्रॉफिट झाला होता. तोच नेट प्रॉफिट 2024 साली वाढून 4056 करोड रुपये झालेला आहे. म्हणजेच काय, तर कंपनीचा नेट प्रॉफिट सतत वाढत आहे. त्यामुळेच बँक ऑफ महाराष्ट्र ह्या कंपनीचा शेअर्स 2 वर्षापूर्वी 23 रुपयाला मिळत होता, 5 वर्षापूर्वी 8 रुपयाला मिळत होता. तोच बँक ऑफ महाराष्ट्रचा शेअर्स आज करंट व्हॅल्यूला सुमारे 45 रुपये 95 पैशाला मिळत आहे. जे थोडक्यात काय, तर बँक ऑफ महाराष्ट्र या कंपनीत 2 वर्षापूर्वी 23 रुपये गुंतवले असते, 5 वर्षापूर्वी 8 रुपये गुंतवले असते. 8 रुपये म्हणजे मी एक शेअरची किंमत सांगतोय. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचे तुम्ही एक शेअर्स, 10 शेअर्स, हजारो शेअर्स, लाखो शेअर्स घेऊ शकता. म्हणजेच 8 रुपये गुंतवले. आपण अभ्यासासाठी फक्त एका शेअरची आपण किंमत बघतो, पण 5 वर्षापूर्वी बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये 8 रुपये गुंतवले असते किंवा 8 रुपयाच्या पटीत गुंतवले असते तर आज त्याचे सुमारे 45 रुपये झालेले आहेत. तर मित्रांनो बघा, एवढेच पैसे 5 वर्षापूर्वी जर बँकेत ठेवले असते किंवा बँकेत FD केली असती तर त्याचे किती रुपये झाले असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, बँक निष्कर्ष क्रमांक 2, बँक ऑफ महाराष्ट्राचा शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितला तर त्यात प्रोमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीच्या मालकांकडे 79.6% शेअर्स आहेत. म्हणजेच काय, 100% शेअर्स जर धरले तर त्यातले 79.6% शेअर्स एकट्या मालकांकडे म्हणजे प्रवर्तकांकडे आहेत. मित्रांनो, कधीही लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना त्यात प्रमोटर होल्डिंग म्हणजेच प्रवर्तकांचा हिस्सा जास्तीत जास्त असावा, म्हणजेच तो 50% किंवा त्यापेक्षा अधिक असावा. तर बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये प्रवर्तकांचा हिस्सा हा 79.6% म्हणजेच अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 3, मित्रांनो, bank of Maharashtra he company 5 वर्षापासून सतत नेट प्रॉफिटमध्ये आहे. तसेच प्रवर्तकांचा हिस्सासुद्धा कंपनीत 79.6% आहे. त्यामुळेच bank of Maharashtra he company गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, वार्षिक विश्लेषणानुसार bank of Maharashtra he company गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, तुम्ही बँक ऑफ महाराष्ट्राचे शेअर्स जेव्हा जेव्हा मार्केट पडेल तेव्हा तेव्हा टप्प्याटप्प्याने खरेदी करण्यास काहीही हरकत नाही. मित्रांनो, लक्षात घ्या, कधीही शेअर बाजारात पैसे गुंतवताना आपल्या बचतीतले पैसेच गुंतवावेत. कधीही शेअर बाजारात गुंतवणुकीसाठी कुणाकडून उसने पैसे घेऊ नयेत किंवा कर्ज काढू नये. मित्रांनो, शेअर बाजारात जोखीम असते, परंतु आपल्या बचतीचे पैसे जर गुंतवले तर शेअर बाजारात जोखीम बहुतांशी कमी होते व संयम अतिशय महत्त्वाचा असतो. तर मित्रांनो, लक्षात घ्या, bank of Maharashtra he company गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. तसेच मित्रांनो, एक आव्हान, आपण जे सध्या व्हिडिओ बनवत आहे ते ऑलरेडी मार्केटमध्ये असलेल्या बंधू भगिनींसाठी अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु आपल्या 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 राज्यात बरेच लोक असे आहेत की त्यांना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही. तर त्यासाठी आपण आपल्या चॅनलवरून शेअर बाजार अभ्यासक्रम म्हणजेच थोडक्यात काय तर शेअर बाजार म्हणजे काय हितपासून व्हिडिओ बनवण्यास सुरुवात करणार आहोत. परंतु त्यासाठी आपले जास्तीत जास्त सबस्क्रायबर वाढणे अत्यंत गरजेचे आहे. तरी आपल्या चॅनलवरील सर्व व्हिडिओ जास्तीत जास्त बंधू भगिनींपर्यंत पोचवा. सबस्क्रायबर वाढले की आपण लगेच शेअर बाजार अभ्यासक्रम म्हणजे शेअर म्हणजे काय इथपासूनचे व्हिडिओ बनवण्यास सुरुवात करणार आहोत. तर मित्रांनो, bank of Maharashtra या कंपनीचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींपर्यंत आपल्या शेअर बाजार गणेशवाणी चॅनलला पोचवा. तसेच जास्तीत जास्त सबस्क्रायबर वाढवा ही विनंती. भारत माता की जय.